बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील अनिकट रोड भागातील रहिवासी प्रवीण ठाकरे यांच्या कुटुंबियांनी ज्येष्ठा गौरी आगमनानिमित्त ग्लोबल वॉर्मिंगच्या पार्श्वभूमीवर पर्यावरणपूरक देखावा सादर केला आहे. एवढेच नव्हे तर ना भाविकांना शमी वृक्षाचे रोप देऊन पर्यावरणाचा समतोल राखण्याचा संदेश देण्यात येत आहे. गणेशोत्सवादरम्यान गौरी आवाहनाला गौरीचं घरोघरी होणार आगमन गणेशोत्सवाचा आनंद द्विगुणित करणारा ठरतो. गौरीपूजनाच्या वेळी केली जाणारी गौरीची आरास, सजावट, पूजनानिमित्त गौरींना दाखविला जाणारा नैवेद्य, आरतीनंतर भाविकांना महाप्रसादाची मेजवानी यामुळे गौराईच्या स्वागताला सगळ्यांच्याच आनंदाचे भरते येते. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील अनिकट रोड भागातील रहिवासी प्रवीण ठाकरे कुटुंबियांनी ज्येष्ठा गौरी आगमनानिमित्त ग्लोबल वॉर्मिंगच्या पार्श्वभूमीवर पर्यावरणपूरक देखावा सादर केला आहे. भाविकांना शमी वृक्षरोपांचे वाटप करण्यात येत आहे. विशेष म्हणजे वृक्षारोपण व संवर्धनाबाबत फलक लावून पर्यावरणपूरक संदेश देण्यात आला आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्याकडे महालक्ष्म्यांचा गौरीपूजनाचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. आम्ही ठाकरे कुटुंब व आमचे सर्व मित्रमंडळ आम्ही दरवर्षीच आध्यात्मिक परंपरे पद्धतीनेच परंपरेनुसारच आध्यात्मिक आणि सामाजिक असा प्रकारचा एक संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही दरवर्षी या उत्सवामध्ये साज प्रयत्न करत असतो. यामध्ये यावर्षी आम्ही ग्लोबल वॉर्मिंगची थीम बसवलेली आहे, ज्यामध्ये आज जो निसर्गाचा प्रकोप आपल्याला सर्वांना झेलावा लागत आहे, यावर्षी पन्नास डिग्रीपेक्षाही जास्त टेम्परे टेम्परेचर आपण अनुभवले, त्याचे परिणाम सर्व स्तरावरती होत आहे. अटलांटिक महासागरमध्ये बर्फ वितळत आहेत, पूर येत आहेत, भूकंप होत आहेत, ज्वालामुखी फुटत आहेत, उष्णतेचा कहर होत चाललेला आहे. कुठेतरी मानवजातीच या कारणा मानवजातीच या सर्वांना जबाबदार आहे आणि तसं पाहिलं तर वैयक्तिकरित्या मी सुद्धा जबाबदार आहे. प्रत्येक व्यक्ती या पृथ्वीवर जो आहे त्यांनी या पृथ्वीचे संवर्धन केले पाहिजे. सर्वांनीच या निसर्गाशी आपुलकी निर्माण करून निसर्गाचा जे प्रेम आहे ते कायम ठेवले पाहिजे आणि निसर्गाशी निगडीतच गोष्टी करायला पाहिजे. त्यासाठीच आम्ही ही थीम बसवलेली आहे. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.